काल तुमच्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ मुद्दाम केला गेला होता.
काय?
मुळात तो व्हिडिओ ज्या पद्धतीने रिलीज केला जातोय अपोजिशन पार्टीकडनं, तुमचा व्हिडिओ जो गाडीत बसला होता, तुम्ही दाटीवाटीत बसलाय, अजितदादांवर अशा स्वरूपाचा मुद्दाहून जो आरोप केला
काय? नाही, एक, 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 थांबा, थांबा. सागर, एक मिनिट. इतके मूर्ख लोक आहेत, म्हणजे ज्यांनी तो व्हिडिओ व्हायरल केलाय ते प्राईम मिनिस्टरच्या दौऱ्यामध्ये प्रत्येक गाडीमध्ये कुणी बसायचं, काय बसायचं ते सगळं चेक करत असतात. आम्ही पुढं एकनाथराव शिंदे ड्रायव्हर होता, मागं मी, चंद्रशेखर बावनकुळे आणि देवेंद्र फडणवीस होते. परंतु आमचे सहकारी मंत्रिमंडळातले गिरीश महाजन, त्यांना इथं जखम झाली, अजूनही बघा, आणि त्यांना गाडी तिथं राहिली नाही, सगळ्या गाड्या कन्वा एकदम निघाला. तर मी त्यांना म्हटलं की या आपण दाटीवाटीनं पुढं फरलांग दोन फरलांगच जायचं आहे, पटकन जाऊ. शेवटी आम्ही काही रुबाब दाखवणारी माणसं नाही, आम्ही दाटीनं गर्दीनं सगळ्यांना सामावून घेऊन जाणारी माणसं आहोत. त्याच्यावर मला त्या गोष्टीला फार महत्त्व द्यावं असं अजिबात वाटत नाही.